रामदर्रा म्हणून या ठिकाणाला ओळखल्या जाते. रामेश्वरम हे महादेवाचं मंदिर आहे इथं मोठं. आणि विशेष म्हणजे मंदिरामध्ये श्री चक्रधर स्वामी यांचं आगमन देखील झालेलं आहे. 2 महिना इथं वास्तव्यामध्ये श्री चक्रधर स्वामी होते. तर धबधबा आहे आणि हे मंदिर रामेश्वराचं, हे मंदिराचं प्रवेशद्वार आणि मंदिर एकदम उंच आहे वरी इथून दिसते. तर त्यामध्ये रामेश्वरम मंदिराच्या समोरच श्री चक्रधर स्वामीचं आसनस्थान आहे. तिथं 2 महिने वास्तव्यास होते श्री चक्रधर स्वामी.